परदेशात एम बी बी एस करण्याबाबत तज्ज्ञांचा मोफत दहा ऑगस्ट रोजी सेमिनार आयोजित करण्यात आला असून आपल्या सांगलीमध्ये दहा ऑगस्टला सकाळी अकरा वाजता हॉटेल लोटस रेसिडेन्सी, आझाद चौक, खणभाग, सांगली येथे सुप्रसिद्ध डॉक्टर मकसूद तांबोळी यांनी आवाहन केले आहे. अधिक माहिती अशी की सांगली येथे कोनिसोवा Farida, Head International Department, S K M A Kazakhstan, doctor Satyajit Singh, उपकुलगुरू, International Department of S K M A Kazakhstan, Amit Vatsya, Director, C I S Private L L P, doctor Maqsood Tamboli, M B B S D Ortho, Consulting Orthopaedic Surgeon यांच्या उपस्थितीमध्ये सेमिनार होणार आहे. कझाकस्तान युनिव्हर्सिटीचे तज्ज्ञ व गेले दशक सांगलीच्या शेकडो विद्यार्थ्यांचे परदेशातील एम बी बी एसद्वारे उज्ज्वल भविष्य घडवणारे आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र प्रसिद्ध डॉक्टर मकसूद तांबोळी यांचे मार्गदर्शन तसेच स्पॉट ॲडमिशनवर भरघोस डिस्काउंट व सर्व शंकांचे निरसन. आजच आपले नाव सेमिनारसाठी रजिस्टर करा, असे आवाहन डॉक्टर मकसूद तांबोळी यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार, मी डॉक्टर तांबोळी. मेडशाईन एज्युकेशनल कन्सल्टन्सीच्या माध्यमातून दरवर्षी अ, एक दहा पंधरा स्टुडंटला आम्ही परदेशामध्ये एम बी बी एस शिक्षणासाठी पाठवण्याचं काम करतो. या परदेशातील शिक्षणाचे सविस्तर माहितीसाठी आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये सांगली येथे अ, दहा तारखेला, दहा ऑगस्टला सेमिनार घेण्यात येणार आहे. त्या सेमिनारला आपण सर्वांनी आपली उपस्थिती दाखवावी अशी मी नम्र विनंती करतो. या सेमिनारमध्ये विशेषतः आम्ही परदेशांमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी कुठल्या कागदपत्राची पूर्तता करावी लागेल, काय प्रोसेस आहे, बेसिक तुमचे क्वेश्चनचे सगळे आन्सर करणार आहोत. या सेमिनारला खास अ, कझाकिस्तानहून कझाकिस्तानच्या कॉलेजचे डीन मॅडम येणार आहेत, तरी ते आपल्या प्रश्नांचे उत्तरं देतील आणि तुमच्या शंकांचे निरसन करतील. तसेच आमचे तज्ज्ञ टीम सगळे उपस्थित राहणार आहे. तरी या सेमिनारला दहा ऑगस्ट रोजी अ, लोटस हॉटेल सांगली येथे तुमची उपस्थिती राहावी अशी नम्र विनंती. Thank you.